Happy New Year HN Network. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा HN Network. नई साल की शुभकामनाएं HN Network.
महाराष्ट्रभरात जे मराठा आरक्षणासाठीचे साखळी उपोषणं सुरू आहेत, सगळ्या बांधवांना विनंती आहे की सध्या आपल्याला 20 जानेवारीची जाण्याची तयारी करायची असल्यामुळं खूप फोन यायला लागलेत दिवसभर साखळी उपोषणाचं हे काय म्हणून. तर सगळ्यांना विनंती आहे, आंतरवाली इथलं साखळी उपोषण हे कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. महाराष्ट्रातले जे साखळी उपोषण आहेत ते सध्याचे स्थगित करावेत सगळ्यांनी आणि ज्यांना सुरू ठेवायचे त्यांनी ठेवावं, परंतु असं व्हायला नको की आम्हाला सुरू ठेवायचं होतं परंतु सांगण्यात आल्या, आमच्याकडून सांगण्यात आल्यामुळं आम्ही ते स्थगित केलं. ज्यांना सुरू ठेवायचे ते ठेवू शकता, परंतु महाराष्ट्रातले सगळेच साखळी उपोषणं, आमरण उपोषणं स्थगित करावेत, कारण आपल्याला तयारी करायची मुंबईला 20 जानेवारीला निघण्याची. त्यामुळं हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा की आंतरवालीतलं मात्र सुरू राहणार आहे. आपल्याला आता सगळी बघण्याची तयारी सुरू झाली. रूट आपला कसा राहणार आहे आंतरवाली ते मुंबई हा सुद्धा फायनल होणार आहे आता, तोही थोड्याच दिवसात तुम्हाला पडेल. तिसरा असं की आपण शक्यता अशी आहे की आपण सहावा दौरासुद्धा टाकण्याच्या तयारीत आहेत, परंतु बघूयात त्याचं मागं पुढं होऊ शकतं, होईलच असं नाही, परंतु खूप लोकांचा आग्रह असल्यामुळं एका दिवस टाकण्याची शक्यता आहे. आणि सगळ्या मराठा बांधवांना पुन्हा एकदा विनंती की आपल्याला जे स्वयंसेवक लागत आहेत ती तयारी करा. आपले जे टप्पे आहेत, टप्पे कसे पाडायचे आहेत, काय करायचे आहेत, हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे. फक्त विशेष याबरोबर एक सांगायचं की आपल्याला हे आंदोलन खूप मोठं आहे, त्यामुळं आपण आता घरी नाही राहायचं. आता आपण घरी नाही राहायचं. घरी राहून तरी आपण काय करणार? आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आहेत, त्यांना आरक्षण मिळवून द्यायचं आहे, त्यामुळं आपण घरी राहून तरी काय करणार आहे? त्यामुळं आपल्याला सगळे कामं उरकून ठेवा. आपल्याला मुंबईकडं जायचं आहे, मुंबईकडं कूच करायची, मुंबईकडं आपल्याला धडक मराठ्यांना द्यायची. देशात असा शांततेचा कार्यक्रम देशात कधी झाला नसेल, इतक्या ताकदीनं मराठ्यांनी तयारी करायची, शांततेत जाण्याची. मिळेल त्या वाहनानं ते वाहनं घेऊन यायच्यात, आपल्या त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवायच्यात. काय काय वस्तू ठेवायच्यात हे तुम्हीही ठरवा, आम्हीही सांगणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं की तुमची टीममध्ये या गाड्या आणि हे लोक हा रूट, मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे. परंतु तुमच्या डोक्यात जे असेल, काय काय साहित्य सोबत घेतलं पाहिजे, किती दिवसासाठी घेतलं पाहिजे, किती पुरणार आहे, कोणची गाडी घ्यायची, त्या गाडीला छत ठेवणंसुद्धा आवश्यक आहे. जर थंडी असली तर आपल्याला आपल्या गाडीचे रक्षण आपल्यालाच करायचं, आपण आपल्याच गाडीत झोपायचं किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी. आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतःच करणार आहेत हे लक्षात असू द्या. आपली गाडी असेल, आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉलीत किंवा काय ट्रक असेल, कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील, कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका. आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठं व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वाहनामध्ये झोपायचे, पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे, इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची. परंतु पुन्हा एकदा सांगतो, हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्यात त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशनबद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का NT VJNT सारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे. हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय आहे. आणि ही उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं सुद्धा नाही. हे जे आता 54 लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच आहे. एकदा या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरं घेऊन, हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार आहे.
पण क्युरिटीबद्दल तुम्ही नाकारत आहे, ते सुद्धा मिळालं तर त्याचं स्वागत करताय, पण शंका सुद्धा व्यक्त करताय का ते टिकणार आहे. पण सुप्रीम कोर्टात जर समजा आता आरक्षणाला मान्यता मिळाली तर ते कुठे चॅलेंज होणार नाही, ते टिकणारच असेल असं जाणकारांचं म्हणणं आहे.
नाही, मग आमचं म्हणणं काय, ते ओपन कोर्टात गेलं तर टिकतंय.
तुम्ही त्याची जर हिअरिंग झाली बेंच समोर चेंबरमध्ये तर ते अहवाल वाचण्यात येणार नाही. गायकवाड कमिशनच्या अहवालामध्ये ज्या काय त्रुटी होत्या त्या भोसले साहेबाच्या समितीनं भरून काढल्या. मग आता क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ओपन कोर्टात गेलं तर ते वाचलं जाणार आहे. ते जर गेलं नाही तर ही उपचारात्मक याचिका आहे. मग चेंबरमध्ये हे फक्त निकालच वाचला जाणार आणि जशाला तसं राहील. मग ते ओपन कोर्टात जर गेलं तर गायकवाड साहेबांनी जो अहवाल दिला तोही वाचण्यात येणार आहे. ज्या त्रुटी आहेत त्या ज्या भरून काढल्यात गायकवाड भोसले साहेबाच्या समितीनं तेही वाचण्यात येणार आणि मग मात्र मराठा 100% मग मराठ्यांना न्याय मिळू शकतो. आम्ही ते नाकारलेलं नाही, पण ते NT VJNT सारखं टिकलं पाहिजे. कारण इंदिरा सहानी जजमेंट सांगतं की 50%च्या वर गेल्यावर टिकणार नाही, म्हणून तिथं शंका आहे. म्हणून आमचं म्हणणं प्रत्येक वेळेस हे की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात तर आता कशाला, मराठा आणि कुणबी एके सिद्ध झाले, एक शासन निर्णय करा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला आरक्षण द्या. या भूमिकेवरती आम्ही येतो.
बरं, तुम्ही गेल्या काही महिन्यापासून चार शब्द चार शब्द असं वारंवार उल्लेख करताय, मात्र ते चार शब्द नेमके कोणते आहेत हे सांगत नाहीत. कुठले चार शब्द आहेत जे तुम्ही सरकारकडनं अपेक्षित आहेत तुमचे?
आता तीन त्याच्यातले ओपन झालेले त्यामुळे सांगतो की पहिला असं झालेलं आहे की ज्याची नोंद सापडली ज्या सालापासून त्याच्या सर्व परिवाराला आरक्षण द्यायचं, सगळ्या परिवाराला, त्याचा जो त्या सालापासून असेल त्याला. त्याच्यानंतर संबंधित नातेवाईक दुसरा शब्द आहे, त्याच नोंदीच्या आधारावर त्यांना द्यायचं. तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे यांना द्यायचं, असं ठरलेलं आहे. एक शब्द जरा थोड्या दिवसांनी सांगतो, नाही ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना. <coughs> सॉरी, कोण कोण सहभागी होणार नाहीत, मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत हेही माहिती आहे. कोणत्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहिती आहे. कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली. कोणालाच माहीत नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो, कोण कोण नाराज हे बघायला लावतो, ते सगळ्या आमचं बी ते बी सुरू आहे शोधणं. आमदार मंत्र्यांना खरोखरचं मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात, योग्य वेळ आहे दादा हो, लेकरं खूप अडचणीत आलेत मराठ्यांची. मराठे तर करोडोना बाहेर पडणारच आहेत, त्यात दुमतच नाही, करोडोना पडणारच आहेत. पण तुम्ही ही योग्य वेळे तुम्ही ताकदीनं सहभागी होऊन सुद्धा आव्हानं करा मुंबईकडे चला म्हणून. आम्ही ते केलंय आणि लोकांनी कामं सुरू बी केले. आमच्या लोकांनी ट्रॅक्टराच्या ट्रॉलीला छतं बांधायला सुरू केलं. काय काय तर बैलगाड्या घेऊन निघायला लागले, तयाऱ्या करायला लागले. आमचं तर सुरू झालं. तुम्हाला इच्छानंतर वेगळंच दिसन रूप आहे. हे देशात असं आंदोलन नसल, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत. असं आंदोलन देशात झालं नव्हतं. इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू तर अडवू शकत नाही, ते तर लांबच राहिलं. तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. अडवलं आणि ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको, गुन्हे दाखल होते आणि कुठं गाडी घेऊन जाऊ नको. वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी, त्यांना त्रास देऊ नका, हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा. कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या. मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडं कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार. पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच आहे. परंतु आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठे मागे सरकत नाही.
बरं, तुम्ही पायी पायी जाणार आहात, इतकं सगळं 7-8 दिवस जायला लागतील, खूप मोठी गर्दी असेल, प्रचंड त्रास लोकांना पण होईल. म्हणजे आंदोलन तुम्ही करताय म्हणून, पण इतर लोकांनाही वेठीस धरल्या जाईल, कारण रस्ते सगळे जाम होतील, सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल, सगळं सगळं कोलमडून पडेल.
एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आणि आम्हीच कोलमडून पडलो त्याचं काय? आम्ही फार कोलमडून पडलो, आमचे पोराचे पुरं मराठ्याचे वाटोळे व्हायला लागले तर. आणि एक रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा, मधून नदी नदीन जावं का पाण्यातून कुठून तरी, आता मग कुठून जावाच लागेल ना. बरं, आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री भल्या 100-200 गाड्या घेऊन, तवा लोक नाही का थांबत असे 2-2 5-5 घंटे बाजूला यांचं जोसर तापा, तवा नाही का कोलमडत यांचं काही? आमच्या टायमालाच कोलमडत होय यांचं. काय काय कोंबडं तर कायच म्हणा, उगं काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका. आम्ही येणार आहेत, एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचूप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शिरायला जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी 100 मीटरचं अंतर ठेवायचं, म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं.
बरं, त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे तुमची 12 इंचाची छाती आहे, थोडं काळजी घ्या. आता नाव सांगतो, भुजबळ म्हणाले.
ती कामातून गेलेला माणूस आहे, जाऊन द्या राव. त्यात काय खरं राहिले ते काय, ते रातची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा, ते नसतेत का भाज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून नाही तिने आता. ते लयच कामातून गेलं होय, लयच याडपाट लागला होता ते मंत्र्याच्या हाताला. त्याला काही कळतच नाही, एवढं मोठं असून काही बोलतो. बरं, मग आपली 6 इंचाची असून नाही 2 इंचाची असून दे, तो 100 इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले, काय खाल्ले रे? कोणते बोलतो बोल नका, आम्ही आमचं बघू, तू तुपलं बघ. काय बोलतो रे आमच्यामध्ये?
या झालं आणि त्या झालं, कसलं काय आले, काय डोक्याला खराब करतंय उगाच उगाच सगळा महाराष्ट्राले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधव सुद्धा वाटोळं केलं होतं. गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं केलं तू, त्या धनगर बांधवांचं वाटोळं केलं, गोरगरिबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळं केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असेल बरं हे? याची बुद्धीच कशी चलत नाही का? वयाने होतं, वयाने होतं तर गप्प पड ना. कशाला गोरगरिबाचं वाटोळं करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही? तो राजकीय स्वार्थासाठी कडं बरळ तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कम शिकारी ना कर मग ना नार्कोटिक्स चल. एक तर मी जिवंत समाधी घेतो, जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल. उगा बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं टाळतात, मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात, असं का नेमकं काय होतं?
आणि आम्ही कुठं बोल म्हणलं, जसं बोलत तसं बोलून दे. मराठीला लय कळतो, मराठी लय हुशार झाले आता, लय हुशार झाले. नाव घेतलं का नाही घेतलं का ते का मला काय घे नाही नका घ्या ना. आमचं चाललंय दणका, आरक्षण घेऊन येणार मराठी, आम्ही जाणार बी. तुम्हाला सांगतो, ह्यो उत्साह, हे उत्सव, याला उत्सवच नाव देऊ थोडक्यात आपण. ही उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाहीये की आपण चालतोय. एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहेत. आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत. हा सगळे आमचे पारंपरिक जेवढं आहे तेवढं आम्ही सोबत घेणार आहेत. पारंपरिक वाद्य खेळ आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत. वारकऱ्यांचं सगळं साहित्य की हे कवाशी कुंकळ पोहोचले, इतका आनंदाचा उत्सव राहणार आहे पायी चालताना 20 जानेवारी ते मुंबईपर्यंतचा. लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून. इतका हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत. फक्त आम्हाला एक 10-10 20-20 हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत, 30-30 हजाराचे तुकडे पाडायला लागणार आहेत. आम्ही ते ओके नियोजन करतो, त्याची काय काळजी नाही. चला धन्यवाद.